पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या पंतप्रधान कमला प्रसाद बिसेसर यांच्यासोबत आज पोर्ट ऑफ स्पेन इथल्या ऐतिहासिक रेड हाऊस इथं विविध द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा केली. या चर्चेनंतर दोन्ही देशांदरम्यान विविध सहा क्षेत्रातल्या सहकार्यासंबंधी करार करण्यात आले. यामध्ये पायाभूत सुविधा आणि औषध निर्माण या क्षेत्रांचा विशेष समावेश आहे. आपत्कालीन व्यवस्थापन, पर्यावरण बदल, संरक्षण, तंत्रज्ञान, आरोग्य सुविधा आणि कृषी संशोधन अशा विविध क्षेत्रांमध्ये दोन्ही देशांनी परस्पर आर्थिक संबंध आणि सहकार्य वृद्धिंगत करण्यावर सहमती दर्शवली आहे. याशिवाय दहशतवादाविरोधातली जागतिक लढाईला अधिक सक्षम करण्यावर दोन्ही देशांनी कटिबद्धता व्यक्त केली असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या समाजमाध्यमावरील संदेशात म्हटलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल त्रिनिदाद आणि टोबॅगोच्या राष्ट्राध्यक्ष क्रिस्टीन कार्ला कांगालू यांचीही पोर्ट ऑफ स्पेन इथं भेट घेतली. कॅरेबियन राष्ट्रपती आणि साऊथ ग्लोबलप्रती भारताचा पाठिंबा कायम राहील असं आश्वासन पंतप्रधानांनी यावेळी दिलं असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं म्हटलं आहे. पाच राष्ट्रांच्या आपला दौऱ्यादरम्यान.